दशक्रियेचं होर्डिंग हातातील काठी सावरीत वाचणाऱ्या आजोबांच्या मनातील भाव मांडण्याचा छोटासा प्रयत्न. कधी गवसल ठिकाणा या कवितेची रचना केली आहे धनेश्वरी यांनी. चला तर मग ऐकूयात. हीच ती आषाढभूत नजर ठेली होती होर्डिंगवर, तूच का मी का नाही पुसत होती वरवर. गण्या मण्या सण्या सरले सारे बरे, सुख सांडोनी काठीशी मीच उरलो खरे. पाठी माझ्या पुत्र तीन चार, आणा पाण्यासाठी जुलमी अत्याचार. बाप सरला अरे सरली ना आई, बाईपण सावरीत सरली बायको लेकुरवाळी. पोरका संसार सारीत फिरलो दारोदारी, काळ कुठेशी लपून बसला फेरीनं आला माझ्यावरी. या स्मशान वाटेवरी काळ देतो बहाणा, याला त्याला पोहोचवताना झिजू लागल्यात वहाणा. प्रश्न कालचाच आजही रिकामा, सांग कधी गवसल ठिकाणा, सांग कधी गवसल ठिकाणा. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.